काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती, वाराणसीमध्ये एका एकोणीस वर्षांच्या तरुणीवर सलग सात दिवस अत्याचार झाल्याची आणि हे अत्याचार एकूण तेवीस जणांनी केल्याची. या बातमीमुळे सगळा देश हादरला. अगदी वाराणसीचे खासदार आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा वाराणसीमध्ये पोहोचले तेव्हा त्यांनी सगळ्यात आधी विमानतळावरच या प्रकरणाची चौकशी केली. नेमकं काय घडलं आहे, तपास कुठवर आला आहे याची माहिती घेतली आणि काही आदेश दिल्याची चर्चा सुद्धा झाली. एक मुलगी वाराणसीसारख्या शहरामध्ये सेफ नसल्याची बरीच चर्चा झाली. अगदी जगभरातल्या मीडियात हे प्रकरण बातम्यांचा विषय ठरलं. पीडित मुलीनं दिलेला जबाब आणि तपासात समोर आलेली माहिती यावरून पोलिसांनी काही आरोपींना अटक केली. तपासात एका कॅफेमधून चालवलं जाणारं रॅकेट समोर आलं, तर दुसऱ्या बाजूला पीडितेच्या वडिलांनी आपली मुलगी याच रॅकेटची शिकार बनली असाही दावा केला. पण आता या सगळ्यात एक वेगळाच ट्विस्ट आल्याची चर्चा आहे, कारण आरोपींच्या कुटुंबियांनी या सगळ्यात पीडित मुलीवरच आरोप केले आहेत. अगदी ब्लॅकमेलिंगचे आरोप, इंस्टाग्रामवरचे फोटो, चॅट्स आणि वेगवेगळे दावे या प्रकरणात चर्चेत आलेत. पण हे ट्विस्ट आहेत काय? या प्रकरणाला खरंच वेगळं वळण लागलंय का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अकरा एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीला आले होते. विमानतळावर पोहोचल्यावर त्यांनी वाराणसीच्या पोलीस कमिशनरकडून या अत्याचार प्रकरणाचे अपडेट घेतले होते. या प्रकरणात जे जे दोषी असतील त्यांना कडक शिक्षा देण्यात यावी आणि भविष्यात असे प्रकार घडू नयेत म्हणून खबरदारी घेण्याचे आदेश सुद्धा त्यांनी दिले होते. तक्रार दाखल केल्यानंतर ज्या पोलिसांनी तपासात दिरंगाई केली त्यांचं निलंबन सुद्धा करण्यात आलं. आता पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत चौदा आरोपींना अटक केली आहे, पण आता आणखी कुणालाही अटक करू नये असे आदेश देण्यात आलेत. पोलिसांनी एक एस I T सुद्धा स्थापन केली आहे आणि एस I टीच्या तपासाचा निष्कर्ष या प्रकरणात प्रचंड महत्त्वाचा ठरणार आहे. पण अटक का केली जाणार नाही? एस I टीला एवढं महत्त्व का आलं आहे? याचं कारण म्हणजे या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची निर्माण झालेली शक्यता. आता वेगळं वळण लागण्याची चर्चा का होत आहे हे पाहण्याआधी नेमकं घडलं काय हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. तर सहा एप्रिलला वाराणसीमधल्या एकोणीस वर्षीय तरुणीनं लालपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यात तिनं तेवीस जणांच्या विरोधात आपल्यावर अत्याचार केल्याचा आरोप केला होता. एकोणतीस मार्चला आपण मैत्रिणीच्या घरून येत असताना आपल्याला एका मित्राने फूस लावली, हुक्का पार्लरमध्ये नेऊन आपल्यावर अत्याचार केले आणि आक्षेपार्ह व्हिडिओ काढून आपल्याला ब्लॅकमेल केलं. त्यांना आपला मोबाईल काढून घेतला आणि आपल्याला रस्त्यावर सोडलं असं तिनं नोंदवलेल्या तक्रारीमध्ये नमूद केलं होतं. त्यानंतर चार एप्रिलपर्यंत या तरुणीवर अत्याचार होत राहिले. Hotels, cafe, hookah parlour, rooms अशा कित्येक ठिकाणी या तरुणीनं हे सगळं एकूण तेवीस जणांनी केलं. आपल्याला सतत अंमली पदार्थांच्या नशेत ठेवण्यात आलं.
अनेकदा रस्त्यावर, घाटांवर सोडून देण्यात आलं असा आरोप केला. या तरुणीनं तक्रार करताना अत्याचार करणारे काही तरुण आपल्या ओळखीचे होते, कॉलेजमध्ये शिकणारे किंवा इंस्टाग्रामवर ओळख झालेले मित्र होते, तर बाकीचे अनोळखी होते असा दावा केला. त्यावरून पोलिसांनी जवळपास चौदा जणांना अटक केली. या सगळ्यात एक दावा चर्चेत आला तो म्हणजे या पीडित तरुणीसोबत जे काही घडलं ते रॅकेटचा भाग होतं. पीडितेच्या वडिलांनी असा आरोप केला की अंमली पदार्थ, हुक्का बार यांच्या माध्यमातून मुलींना फसवलं जातं आणि त्यानंतर त्यांच्यावर अत्याचार करून व्हिडिओ रेकॉर्ड करून त्यांना ब्लॅकमेल केलं जातं. या आरोपांनंतर तपासात एका हुक्का बारच्या मालकानं आपल्या वडिलांच्या मदतीनं असं रॅकेट सुरू केल्याचं आणि या आरोपीच्या मोबाईलमध्ये अनेक महिला आणि मुलींचे व्हिडिओ असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळं आता या प्रकरणात आणखी कुठलं रॅकेट उघडकीस येणार, यात नेमके किती जण सहभागी आहेत, याचा फटका नक्की कुणाकुणाला बसलाय याची चर्चा व्हायला लागली. पण सतरा एप्रिलला या सगळ्या प्रकरणाला वेगळं वळण लागल्याच्या बातम्या आल्या. त्याला कारण ठरलं काही दावे आणि कथित पुरावे. आरोपींच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत काही दावे केले. त्यांच्या म्हणण्यानुसार एकोणतीस मार्च ते चार एप्रिल या दरम्यान तरुणीने आपल्या इंस्टाग्रामवर काही फोटो आणि व्हिडिओ पोस्ट केले आहेत, ज्यात ती हसत खेळत वाराणसीच्या घाटावर फिरताना दिसत आहे. एका व्हिडिओमध्ये ती आपल्या दोन मित्रांसोबत गाडीवर हिंडताना दिसत आहे. कुठल्याच अँगलने तिचं अपहरण झाल्याचं किंवा ती नशेत असल्याचं दिसत नाहीये. तसंच त्या सात दिवसात ती अनेक वेळा एकटी होती, तेव्हा ती एकशे बारा नंबरवर कॉल करू शकत होती किंवा पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करू शकत होती, पण तिने असं केलं नाही. तीन एप्रिलला ती आपल्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. तिथून फक्त अर्ध्या किलोमीटरवर तिचं घर आहे. तिथून ती स्वतःच्या घरी जाऊ शकत होती, पण ती त्या दिवशी पण घरी गेली नाही. त्यामुळे ती खोटं बोलत आहे. तिने हा सगळा बनाव केलेला आहे. अस्सी घाट, I P mall या ठिकाणी तरुणी एकटी होती. तिथे जवळच पोलीस स्टेशन आहे. मग तरुणी पोलीस स्टेशनला का गेली नाही असा प्रश्न आरोपींच्या नातेवाईकांनी विचारलाय. आरोपींच्या नातेवाईकांनी आरोप करताना मेडिकल रिपोर्टचाही हवाला दिलाय, कारण मेडिकल रिपोर्टमध्ये या तरुणीचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य व्यवस्थित असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आरोपीच्या नातेवाईकांनी जबरदस्ती झाली तर तिच्या अंगावर जखमा का नाहीत, हे सगळे आरोप खोटे आहेत, आमच्या मुलांना यामध्ये अडकवायचा प्रयत्न केला जातोय असे आरोप पीडित तरुणीवर केले आहेत. आरोपींच्या नातेवाईकांनी या तरुणीच्या इंस्टाग्राम चॅटचा सुद्धा दाखला दिलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं घडत असताना दोन एप्रिलला तरुणीने एका मित्राला इंस्टाग्रामवर मेसेज केलाय. त्यात ती म्हणतेय की थोड्या वेळात मी तुझ्या कॅफेमध्ये येणार आहे. याचाच दाखला देत तरुणीला कोणीही किडनॅप केलं नव्हतं. ती स्वखुशीने त्या मित्राच्या कॅफेमध्ये गेली होती, पण तिने त्याच मित्रावर किडनॅप करून अत्याचार केल्याचे आरोप केले असं आरोपींच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. आरोपीच्या एका नातेवाईकाने माध्यमांशी बोलताना दावा केला की तरुणी आमच्या घरी ईदची खीर खायला आली होती, तेव्हा ती व्यवस्थित वाटत होती. तिने तिच्यासोबत होणाऱ्या अत्याचाराबद्दल एक शब्दही काढला नाही. तर काही नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना या तरुणीनं पैसे घेऊन हे सगळे प्रकार केलेत, काही जणांकडून पैसे घेऊन त्यांची नावं एफ I आरमध्ये दिली नाहीत, ज्यांनी पैसे दिले नाहीत त्यांचीच नावं एफ I आरमध्ये घेतली असा आरोप केलाय.
ती कित्येक वेळा एकटीच होती, पोलीस स्टेशनच्या जवळ होती, मग तिने थेट पोलिसांकडे मदत का मागितली नाही? तिच्यावर अत्याचार होत होते तर ती इंस्टाग्रामवर पोस्ट आणि मित्रांना मेसेज का करत होती, असे प्रश्नही उपस्थित करण्यात येत आहेत. या सगळ्या आरोपांमुळे पोलिसांनी एक एस आय टी स्थापन केली आहे. ही एस आय टी महिन्याभरामध्ये आपला तपास पूर्ण करेल. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणी आणि निर्दोष आरोपींना पूर्णपणे न्याय दिला जाईल. जे दोषी आहेत त्यांना कडक शिक्षा देण्यात येईल. कोणी निर्दोष व्यक्ती जेलमध्ये जाणार नाही याचीही खबरदारी घेण्यात येईल. पण तरुणीवरच्या आरोपांमुळे या प्रकरणामध्ये ट्विस्ट येणार का अशी चर्चा आहे. खरंच तरुणीने अंमली पदार्थांच्या नशेमुळे आणि आरोपींनी ब्लॅकमेल केल्यामुळे पोलिसांना किंवा घरच्यांना कळवलं नव्हतं. तरुणीने मानसिक धक्क्यामुळे घरच्यांना दोन दिवस आपल्यासोबत त्या सात दिवसात काय काय घडलंय सांगितलं नव्हतं. हे खरं आहे की ती सात दिवस आपल्या मर्जीने आणि शुद्धीत मित्रांसोबत हिंडली आणि मग आरोप केले, हा दावा खरा आहे. याचं उत्तर पोलिसांना शोधायचंय. सोबतच तरुणीच्या जबाबानुसार तिचा मोबाईल आरोपींनी काढून घेतला होता. मग या पोस्ट तिने केल्या आहेत की बनाव रचण्यासाठी आरोपींनी खेळलेली चाल आहे याचीही चर्चा आहे. त्यामुळं पोलीस तपासात नेमकं काय सत्य बाहेर येतं हे या संवेदनशील आणि गंभीर प्रकरणात प्रचंड महत्त्वाचं ठरणार आहे. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.